आणि जे बाकी राजकीय विषय आहेत ते आम्ही आम्ही जपून ठेवलेत. तर निवडणूक लागू द्या, मग आपण ते काढू.
रविवार म्हटलं की rashtravadi congress पक्षामधला भव्य पक्षप्रवेश सोहळा हे समीकरण karjat Khalapur मतदारसंघात सुधाकर घारे यांनी प्रत्येकाच्या मनात बिंबवलं. अनेक पक्षातले कार्यकर्ते सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश करत असतात. त्या दरम्यान होणाऱ्या कार्यक्रमात नेत्यांची भाषणं आणि त्यातून विरोधी पक्षांवर होणारी टीका चर्चांना उधाण आणत असते. बोरगाव आणि तुंगी येथील कार्यकर्त्यांनी आज rashtravadi काँग्रेसमध्ये प्रवेश केला. दरम्यान सुधाकर घारे यांनी उपस्थितांशी संवाद साधताना चांगलंच टीकास्त्र उगारलं. कोणी काय केलं आणि कोण काय करतंय ह्याची मला पर्वा नाही. मला कुणाचंही आवाहन नको. माझं काम मी करत राहीन. आम्ही घेतलेल्या उपक्रमांना इतर पक्षातले नेते कॉपी करतात, पण आमचा अभ्यास आम्ही स्वतः करतो. कॉपी करणाऱ्या विद्यार्थ्याला रिपीट व्हावं लागतं असं मार्मिक उदाहरण देत सुधाकर घारे यांनी विरोधकांवर चांगलाच निशाणा साधला. निवडणुका लागू देत सर्व राजकीय विषय बाहेर काढू असं म्हणत सुधाकर घारे यांनी विरोधकांचे कोणते हातचे राखून ठेवले आहेत ह्यावर जोरदार चर्चा झाली.
यामधला इथं बसलेला कुठलाही माणूस असा नाही की तो प्रत्येक जण सुधाकर घारे आहे, प्रत्येक जण उमेदवार आहे. तर मला कोणाचं आव्हान स्वीकारायचं नाहीये, परंतु मला ही निवडणूक लढवायची लढवायची आणि ती यांच्या सर्वांच्या माध्यमातून जिंकायची आहे. आव्हान देत राहणाऱ्यांना देत राहू द्या, मी माझ्या पद्धतीने काम करेल आणि ही लढाई लढाई जिंकण्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते आजपासून नाही तर अनेक दिवसापासून सज्ज आहेत आणि ती लढाई आम्ही चांगल्या पद्धतीने जिंकण्याचं पुढच्या काळामध्ये काम करू. मला कोणी काय केलं आणि कोणी काय करतंय त्याची मला काही पर्वा नाही. तो प्रत्येक जण सुधाकर घारे म्हणून लढणार आहे आणि म्हणून मी ही निवडणूक जिंकणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात ठेवावं. मला कोणाच्याही आव्हानाची काही गरज नाही आणि ज्यांना ज्यांना आव्हान द्यायचंय ते आता आता बोलून काय फायदा आहे. ती निवडणूक जिंकल्यानंतर आपल्याला समजणार आहे आव्हान कसं आहे, आव्हान कसं होतं, आव्हान कोणी स्वीकारलं, आव्हान कसं पेलवलं. आणि जे बाकी राजकीय विषय आहेत ते आम्ही आम्ही जपून ठेवलेत. तर निवडणूक लागू द्या, मग आपण ते काढू. म्हणजे असा कुठला कार्यक्रम नाही का तो आपण घेतला नाही. आपण घेतल्यावर त्यांची कॉपी मात्र होत असते, पण कॉपी करून विद्यार्थी कधी पास होत नाही, आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यासाठी अभ्यास करावा लागतो आणि आमची संघटना मनापासून अभ्यास करते. कॉपी करणाऱ्या माणसाला पुन्हा एकदा रिपीट व्हावं लागेल.
अगदी karjat तालुक्यात, खालापूर तालुक्यात मतदारसंघातल्या शेवटच्या वाडी वस्तीवर गेलं तरी तिथे ऐकायला मिळेल असा आमचा नेता आहे. आणि हा नेता उद्याच्या काळामध्ये विधानसभेमध्ये तुम्हाला आमदार म्हणून पाहायला मिळेल.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.